बऱ्याच जणांनी निवडणुकीमध्ये मतं मिळवण्याच्या करता पण आम्हाला निवडून द्या, आम्ही बैलगाडा शर्यती चालू करू अशा पद्धतीनं सांगितलं. परंतु मला मीडियाच्या माध्यमातनं तमाम जनतेला सांगायचं, तुम्हाला अंदाज येणार नाही, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज देखील बैलगाडा शर्यत चालू झाली पाहिजे हा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या सगळ्या मालक लोकांच्या, गाडा मालकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा विषय होता, खूप आनंदाचा अशा प्रकारचा विषय होता. ते त्यांच्या आनंदाला मुरड घालून इतके दिवस आज ना उद्या आपल्याला यश मिळेल ह्या अपेक्षेवर ते त्यांच्या परीनं लढत होते. आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालून होतो, परंतु सुप्रीम कोर्टाने शेवटी त्यांच्या निकालामुळे शेतकरी वर्गाला न्याय मिळाला. शेतकऱ्यांचं वर्षानुवर्ष चाललेली स्पर्धा, शेतकऱ्यांनाही मनामध्ये यायचं, अरे रेसकोर्स चालू आहेत, घोड्याच्या स्पर्धा चालू आहेत आणि मग आपल्याच बैलगाडा शर्यतीला का बंदी? त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्या गोष्टी घडत होत्या, परंतु त्याच्यातनं यश मिळालं. मला आज खूप आनंद झालेला आहे, मी त्याच्याबद्दल खूप समाधानी आहे. आणि आमचा बळीराजा, आमचा शेतकरी राजा तो तर अक्षरशः इतका आनंदी आहे, इतका आनंदी आहे की एक सर एखादी चांगली गोष्ट झाल्यानंतर जसा आनंद ओसंडून वाहतो तशा पद्धतीनं आमच्या शेतकरी वर्गामध्ये आज आनंद ओसंडून वाहत असताना पाहायला मिळतंय. मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं न्यायव्यवस्थेने दिलेल्या निकालाच्या बद्दल.